कसे आहात मित्रांनो? मित्रांनो, लग्न जमलं असलं तर कोणाला सांगू नका, कारण आजकाल लोक काय आहेत, जमल्या सुद्धा लग्न मोडी तिथं, एवढे बेकार लोक इथं. मी तर म्हणतो jamlel तर सांगूच नका, पण लोकांना लग्नाला सुद्धा सांगू नका. कशाला सांगायचं? एक तर म्हणजे आता लग्न होणं अवघड झाले, एक तर कोण पुरी झाले, आणि ही कोणती कोण लग्न जमलं का ही लोक जाऊन मोडी तिथं. त्यामुळे लग्नाला सांगू नका, लग्न गपचीप करा, असं गपचीप करा, लग्न झालेलं तुम्हाला सुद्धा मिळायला लागला पाहिजे, एवढं लग्न गपचीप करा. आणि लोकांमुळे आता गुपितच लग्न करावं लागते. आणि आता एखाद्या लग्नाला सांगितलं राग येतो ना, तो लगेच म्हणतो काय लका तो आम्हाला लग्नाला सांगितलं. आता भाऊ तुला जर लग्नाला सांगितलं असतं तर मग लग्न झालं असतं का? तुला नव्हतं सांगायचं म्हणून लग्न गुपित केलं भाऊ, नाही तर मग लग्न गुपित करायची काय गरज होती? तो काय साधा खोडीच आहे का? तुला सांगायचं म्हणजे आमचं लग्न नसतं झालं, मग भगवी लगी गुंडाळावं लागली असती निबार कापडाची, आणि मोठ्या डोंगरात जाऊन बसावं लागलं असतं. असं आमच्या टाइम आला असता तुला सांगितलं असतं. निष्ठे लोकांचे लग्न मोडी तो. तुम्हाला सांगतो काय काय लोकांना एक लय घाण सवय असते, शेजारच्या घरी पाहुणं आले का सारखं ते असं डुकू डुकू बघायचं, सारखं वगाय धर तोंड घेऊन गढूळ तोंडाचे कुठलेही, आणि सारखं डुकू डुकू बघणार आणि मोकार टेन्शन घ्यायचं, कमन आले असतील क अरे कशाला काय तुला काय घेणे काय तुझ्या घरी आलेत का? मोकार डुकू डुकू बघत घेणे देण्याचं वट वाघाळ्यासारखं तोंड घेऊन. आणि पाहुणं निघाले का लगेच त्यांना म्हणणार हळूच, यांना चहा प्यायला, आमचा नाही चहा प्यायचं. आता ह्याला विचारून घ्यायचं असतं, पण मोकार म्हणतो यांना चहा प्यायला. आता ह्याचा चहा प्यायचा म्हणजे काही सोपं नाही, ह्याच्या कापामध्ये लवकर चहा सापडत नाही, चहा सापडायचा आणि मग प्यायचा. आणि पाहुण्याला म्हणतो यांना चहा प्यायला. आणि पाहुणा आले का मग त्यांना म्हणणार कुठले काय ना तुम्ही, ओळख नसती पण तरी बोलून घेतलं असतं चहा प्यायला. सारखं विचारणार कमन आलते काय नो तुम्ही, मी काय तुम्हाला ओळखीलं नाही, कशासाठी आलते काय नो, काय काम काढलं होतं काय नो. पाहुणं भिक्षा मागायला आलते, देतो का भिक्षा? आता तू का भिक्षा द्यायचा भाऊ, तू या घरात मुंग्या निघायला तर मुंग्यांना काही खायला सापडत नाही, मुंग्या उपाशी मरत आहेत, आणि कशाला आलते का मी सारखा विचारतो. आणि मग पाहुणं म्हणले ना आलतो बा तुमच्या शेजारच्या मुलाला बघायला, लगेच तो हसणार घेऊन मग लगेच <laughs> बघायला आलती बाई, तुम्हाला कोणी ती जागा दाखवली काय नाही झालं. हे एवढं हसून जरी बोलला का लगेच पाहुण्याला असं वाटायला जागेत काहीतरी गोळ दिसतोय बरं का, पाहुणे घाबरत, पाहुण्याला घाम फुटतो. आणि मग हे परत वरनं म्हणतो आपण नाही बा मोडीलं, त्यांनी आपलं विचार होतं पण मी फक्त त्यांना म्हणलं तुम्हाला ज्यांनी जागा दाखवली त्यांनाच विचारा. आणि मग आता कसं मोडी तिथं लग्न, असं वाजीत गाजीत ढोलताशा लावून मोडी का? अरे भाऊ एवढं बोललं तरी लय होते, कशाला लोकांचे लग्न मोडू, तुला गरजच काय आहे काय नो गढूळ तोंडाच्या. माझ्या एका मित्राचं लग्न जमलं, लग्न चार दिवस आलं बुवा, कोणीतरी लगेच तिकडे जाऊन सांगितलं, म्हणले हे म्हणले पुरी लय काम करावं लागेल, म्हणले त्यांच्या घरी काम लय असते, पुरीला बुरसा बी आराम भेटणार नाही. आता काम म्हणजे काय तिला घराचं बी काम करावं लागलं असतं का? ही माणसं आहेत का नाही? पण कोणतरी जाऊन लावली कळ, मोडलं लगेच मित्राचं. त्यांना तिकडे सांगितलं, म्हणले ती माणसं भाकरी चालता चालता खाली बसून भाकरी खात नाहीत, काम लय करावं लागेल. एवढं सांगितलं की लगेच लग्न मोडलं. पोरी बाप नाही म्हणून म्हणला, तेव्हा मला नाही आता म्हणला पोरगीचं ऐकत नाही. आणि मग पहिलेच कसं ऐकलं तेव्हा काय त्याला चॉकलेट दिलते का हा म्हणायला, आता का म्हणून ऐका ना काय नाही, म्हणजे असे लोक खडचरीत. तेव्हापासून माझं टेन्शन आले, मी आता ठरविलंय मी कोणाला लग्नाला सांगणार नाही. बरं लोक काय आता काय आजकालचे लई चांगले नाहीत, एखादा जर खराब नजरेचा असला आणि तो जर माझ्या लग्नाला आला तर तो सारखा बायकोकडे बघत राहिला तर मग अवघड होईल ना. बरं आता बायको जर चांगली असेल ठीक आहे, रंगीन निघाले मग पटांगण, ही माया आधी हनीमूनला जायला बसली तर मला तर माहीत पण नाहीच, उडी तीन महिन्याने बायकोच म्हणे अहो ऐकले का अभिनंदन, मग मी म्हणेन काय, ती मी नाव मला दुसरा महिना चालू झाला, मग झालं ना मग पटांगण. मी तर लग्न जमलं सुद्धा सांगणार नाही, मग जर लग्न जमलं आणि लोकाला कळलं तर पुरीच्या दारामध्ये गर्दी होईल लग्न मोडायला.
पोरी जरा घाबरेल मी आईला आपल्या पोरीचं लग्न आतंकवादी संगत नाही ना जमलं, लई लोक यायला लागलीत मोडायला. बरं तुम्हाला लग्न असं एखाद्याचं मोडून काय भेटतं बरं? हा तुम्ही आता किती जरी पाप केलं तरी तुम्हाला तिथंच फिरून जायचंय. आता पहिल्यासारखं नाही राहिलं, आता देवाची नियम बदलले. ती पहिलं म्हणायचे लोक आजीने केल्या नाताला फेडलं होतं, आता तसं नाही राहिलं. आता तुम्ही जेवढं पाप करता तेवढं तुम्हाला इथंच फिरून जायचंय. पोरी बापाच्या घरी येतो हळूच अंधारातनं आणि पोरी बापाला म्हणणार त्यांच्याकडे काय आहे आपल्याला त्या पोरगी. अरे भाऊ त्याजवळ पाच एकर जमीन आहे, मोठा बंगला आहे पन्नास लाखाचा, आपल्याला राहायला सुद्धा जागा नाही. आपण म्हाताऱ्याला जी घरकुल भेटले, आपण त्या आजोबाच्या घरकुलामध्ये राहतो, आपल्या त्यांचा काय फरक आहे का नाही? आणि कुठे फेडणार तुम्ही हे पाप? एखाद्याचं लग्न मोडल्यावर एखाद्याचं गरीबाचं चांगलं होत असलं चांगलं होऊन द्यायला पाहिजे ना, पण नाही, लग्न मोडायचं लय ना ध्यानला, ती सवयच लय घाण. आणि मग तुम्ही असे लग्न मोडले मग तुम्हाला मरण चांगलं येणार नाही. आंघोळ करता करता तुम्ही जाणार, अंगाला साबण तसाच राहणार, मग राहिलेली आंघोळ लोक घालणार, म्हणणार रात्रीची साबण राहिली काढा ह्याला धुवून. मग म्हातारपणी तुम्ही असं म्हणजे सुखाने मारणार नाही व्यवस्थित चालताना, मग तुमचे असे हातपाय थरथर कापणार, बुबळ असे बाहेर आल्यासारखे, बाबा अशा वर गेलेल्या असे थरथर कापणार. मग लोक तुम्हाला मागणार असे खडं हाणणार आणि मग तुम्हीच म्हणणार ए मला खडं हाणले का काय, म्हणजे एवढी बेकार तुमची अवस्था होणार. त्याच्यामुळे पुण्याचं काम करा, असे लग्न बिग्न कोणाची मोडू नका. एखाद्या बिचाराचं चांगलं होत असलं तर चांगलंच होऊन द्यायला पाहिजे ना. तुम्ही किती जरी अंधारात पाप केलं ना ते लोकांना दिसत नाही, पण ती देवाला दिसतं ना, तुम्हाला ती पाप उजेडात फेडावं लागणार आणि मग ती सगळ्या लोकांना दिसणार, लय बेकार असते. त्याच्यामुळे एखाद्या चांगलं होत असलं तर चांगलं होऊन द्या, आणि मग एखाद्या जमीत नाही आलं तर मग जमलेलं मोडू नका. तर thank you मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.